मग रात्रीपासून खूप अ, जास्त प्रमाणात पाऊस येतोय आणि सगळ्यांची ठाम भूमिका आहे, जोपर्यंत शासन दरबारी आपला आवाज पोहोचत नाही, जोपर्यंत आम्हाला बाह्य स्रोत रद्द होत नाही, तोपर्यंत सर्वांनी निर्धार घेतलाय, कुणीही इथून उठणार नाही जोपर्यंत आम्हाला जुन्या पद्धतीने रोजंदारीचे आदेश मिळत नाही तोपर्यंत. आणि सगळ्यात महत्वाचं मॅडम, बऱ्याच लोकांच्या डोक्यात ही कल्पना असेल तर हा मुद्दा फक्त आदिवासींचा आहे. माझा सर्व समाज बांधवांना अ, हेच सांगणं आहे तर या समाजामध्ये काम करत असताना आदिवासी विकासमध्ये ओपन कॅटेगरीचे पण लोक आहे, ओबीसीचे पण लोक आहे, आदिवासी पण आहे, एससी कॅटेगरीचे पण लोक आहे. पण खाजगीकरणासाठी जो सगळ्यांनी एकजुटीने आवाहन करतो मी सगळ्यांना का पंचवीस तारखेला जो अ, जन आक्रोश मोर्चा होणार आहे त्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे मॅडम आपल्या मार्फत, त्या सगळ्यांनी त्या जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हायचे. कारण हा मुद्दा फक्त एका समाजाचा नाही, हा मुद्दा पूर्ण सगळ्या ज- जाती धर्माचा आहे. कारण खाजगीकरणाचं जे अ, कीड लागलंय हे पूर्ण समाजासाठी घातक आहे.
पंचवीस तारखेला समाज एकत्र येतो, आपण किती संघटना आणि साधारण किती लोक?
अ, सकल आदिवासी समाजाचे सर्व संघटना असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, तर पंचवीस तारखेला साधारणतः एक लाखाच्या आसपास अ, किंवा त्यापेक्षा जास्त लोकांचे संघटना त्या- त्यामध्ये सहभाग असेल.
आदिवासी विकास विभागातील खाजगीकरणाविरोधात आंदोलन तीव्र, पंचवीस ऑगस्टला जन आक्रोश आंदोलन. नाशिक आदिवासी विकास विभागाने दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या खाजगीकरणाचा शासन निर्णय जी आर तात्काळ रद्द करावा, तसेच वर्ग तीन शिक्षक आणि वर्ग चार कर्मचारी यांना पूर्वीप्रमाणे रोजंदारी आदेश मिळावेत आणि या मागणीसाठी मागील पंचेचाळीस दिवसांपासून आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक येथे कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात दररोज मोठ्या संख्येने कर्मचारी, भगिनी आणि बांधव सहभागी होते असून पावसाच्या तडाख्यात देखील सर्वजण ठामपणे आपल्या हक्कासाठी लढता देताना दिसत आहे.